राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या कामातून प्रशासनाला गती, निर्णयात स्पष्टता आणि जनहिताची भावना या तीन गोष्टी आवर्जून दिसून येतात. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सामाजिक राजकीय वाटचालीपासून ते प्रशासनातील कुशलतेपर्यंत शेती, आरोग्य, शिक्षण, पायाभूत सुविधा अशा विविध क्षेत्रातील योगदानाचं सुसंगत आणि वास्तवदर्शी मांडणी करताना या सर्व कार्याचा अचूक वेध तरुण, सुसंस्कृत आणि सुशिक्षित नेतृत्व आमदार आशुतोष काळे यांच्या संकल्पनेतील विकासाचा महामेरू या ग्रंथातून घेण्यात आला असल्याचे गौरवोद्गार राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी केले आहे. कोपरगावचे आमदार आशुतोष काळे यांच्या संकल्पनेतून आणि देवळाली प्रवरा येथील पत्रकार गणेश अंबिलवादे यांनी संपादित केलेल्या उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांची विकासाभिमुख दूरदृष्टी आणि दैदिप्यमान कार्याचा आढावा घेणाऱ्या विकासाचा महामेरू या गौरव ग्रंथाचा प्रकाशन सोहळा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये मंगळवारी मुंबईतील हॉटेल ट्रायडंट येथे पार पडला. याप्रसंगी भुजबळ बोलत होते. यावेळी व्यासपीठावर उपमुख्यमंत्र्यांसह प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, छगन भुजबळ, ज्येष्ठ नेते दिलीप वळसे पाटील, विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे, बाबासाहेब पाटील, माणिकराव कोकाटे, दत्तात्रय भरणे, मकरंद पाटील, आदिती तटकरे, इंद्रनील नाईक, धनंजय मुंडे, शिवाजीराव गर्जे, अविनाश आदिक, संजय बोरगे, आमदार आशुतोष काळे, आमदार संग्राम जगताप, आमदार किरण लहामटे, आमदार काशीनाथ दाते, पत्रकार श्रीकांत जाधव, ऋषी राऊत, महेश गिरमे आदी उपस्थित होते. नामदार भुजबळ पुढे म्हणाले की विकासाचा महामेरू या गौरव ग्रंथामध्ये अजितदादांच्या कार्यशैलीतील शिस्त, पारदर्शकता, नियोजनक्षम दृष्टी आणि जनतेशी असलेली आत्मीयता यांचे विविध पैलू प्रभावीपणे मांडले आहेत. विकासाच्या विविध प्रकल्पांमधून त्यांच्या नेतृत्व गुणांची प्रचिती ग्रंथाच्या प्रत्येक पानावर मिळते. राज्याच्या विकासाच्या पाठीमागे असलेल्या दूरदृष्टीच्या आणि प्रामाणिक नेतृत्वाचं हे जिवंत दस्तऐवजीकरण आहे. त्यांच्या बहुआयामी कार्याचा आणि राज्यातील सर्वांगीण विकासातील त्यांच्या भक्कम योगदानाचा आमदार आशुतोष काळे यांच्या संकल्पनेतून तयार झालेला विकासाचा महामेरू हा गौरव ग्रंथ म्हणजे केवळ गौरव नव्हे तर अजितदादांच्या प्रेरणादायी कार्याची नोंद असल्याचं त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी मंत्री, माजी खासदार, विद्यमान आणि माजी आमदार तसेच राज्यातील पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.